नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange patil Maratha आंदोलक manoj jarange patil गेल्या दोन अडीच वर्षापासून मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी लढत आहेत. त्यांनी काही ठिकाणी त्यांना यश मिळालं, काही ठिकाणी अपयश मिळालं, परंतु जरांगे पाटील हा योद्धा मैदानात आहे. म्हणजे महाराष्ट्रात सरकार बदलवू शकले नाहीत जरांगे पाटील आणि त्यांचे त्यांचा समाज, परंतु जरांगे पाटील मैदानात आहे, सेंटर स्टेजला आहेत, आजही लढ्याची भाषा करतायत. जरांगे पाटलांनी समाजाच्या मागण्यांसाठी ठिकठिकाणी बैठका सुरू केल्या आहेत. त्यांचं टार्गेट आहे देवेंद्र फडणवीस. ते आधी सुद्धा होतं. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शिंदे टार्गेट नव्हतं, टार्गेट होतं देवेंद्र फडणवीस. पण जरांगे शिकार करू शकले नाही. आता जरांगे पुन्हा नव्या जिद्दीने भिडले आहेत आणि त्यांचं टार्गेट आहे देवेंद्र फडणवीस. हे तर पहिल्या दिवसापासून ते दिसत आहे. कारण जरांगे ज्या बैठका करतायत त्या बैठकातून ते देवेंद्र फडणवीस यांच्यावरच आपला राग काढतायत. गोदा गोदापट्टा म्हणजे मराठवाड्यातला जो गोदापट्टा आहे त्यात जरांगे पाटलांनी समाजाची बैठक घेतली. एकशे तेवीस गावातल्या प्रमुख बांधवांची बैठक घेतली. म्हणजे जरांगे हा फॅक्टर संपलेला नाही असं दिसतंय. जरांगे अजूनही मैदानात आहे. म्हणजे समजत होते की बुवा जरांगे संपले आता, कारण फडणवीस आले आहेत, शिंदेही संपले, कारण आता पवार आले आहेत, अजितदादा पवार. पण फडण पण एक संपलेले नाहीत जरांगे पाटील. उलट तो जिद्दीने म्हणजे म्हणजे एखादा वाघ असं शिकार मिळाली नाही तर तो जिद्दीने भिडतो.
तसे जरांगे पाटील जिद्दीने भिडलेले आहेत आणि त्यांनी ज्या हालचाली केल्या सुरुवातीला त्यात त्यातले त्यांना बरंच काही मिळाल्यासारखं आहे. समाजाच्या मागण्या बऱ्याचशा मंजूर झाल्यासारख्या आहेत, फक्त त्या मार्गी लागायच्या आहेत, ते लागतील मागे पुढे. पण जरांगे पाटलांना ते लगेच पाहिजे. पण ठीक आहे, त्यांचा आग्रह समजू शकतो आपण, पण जरांगे पाटील भिडले आहेत. म्हणजे तर या गोदापट्ट्यामध्ये जे, जे मिटिंग केली जरांगे पाटलांनी, ते टार्गेट त्यांचं अजितदादा नव्हते किंवा एकनाथ शिंदे नव्हते, दोघेही मराठे आहेत. त्यांचं टार्गेट होतं फडणवीस. जरांगे पाटील म्हणाले किंवा आरक्षणाला विरोध केला तर रस्त्यावर फिरू देणार नाही. आपल्या त्या त्यांच्या तिकडच्या त्यांच्या भाषेत ते म्हणतात सुधर भाऊ सुधर, सुधर, अरे सुधर. आता हे सु-, सुधरतील काय आपले सु-, देवाभाऊ, देवाभाऊच्या सोबत आपले भाऊ दुसरे भाऊ आहेत छगन भाऊ. तर फडणवीस म्हण फडणवीस फडणवीस समाजाच्या मागण्याच्या आड आहेत असे तर भाग नाही आहे, पण ते व्यवस्थित ते प्रोजेक्ट होत नाही आहे. मराठा समाजाला आणि खास करून जरांगे पाटील यांच्या आणि जरांगे पाटलांचे माणसं त्यांना त्यांच्या गळी त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की नेमकं सरकारची भूमिका काय आहे. ते कोणी समजावून सांगत नाही. त्यामुळे जरांगे सारख्यांना ते म्हणजे ओपन ओपन म्हणजे मोकळं रान मिळालं आहे की हे फडणवीस हेच आपले विरोधक आहेत, ते मिळू देत नाहीत. जरांगे पाटील म्हणाले आता या मीटिंगमध्ये की भुजबळांच्या आड, कारण छगन भुजबळ आता इकडे आले, छगन भुजबळ सुरुवातीपासून त्यांची भूमिका माहिती आहे सर्वांना. छगन भुजबळांच्या आड ओबीसी आणि मराठा असा वाद लावून देण्याचे काम करतायत. कुणबी नोंदी साप कुणबी नोंदी सापडल्या आहेत पण आम्हाला मिळत नाही सर्टिफिकेट, लोकांना प्रमाणपत्र व्हॅलिडिटी होऊ देत नाहीत फडणवीस वगैरे असं जरांगे तर म्हणाले. इतकं इतकं टोकाचं बोलले आहेत, म्हणजे त्यांना त्यांची हिंमत मानली पाहिजे जरांगे पाटलांची. जरांगे म्हणतात की फडणवीस गुप्तपणे डाव टाकतायत असे मंत्री आणि अधिकारी मला सांगतात. आता पूर्ण सत्ता जी आहे ते जरांगे फडणवीसांच्या हातात आहे, ते गुप्तपणे घ्यायला टाकतील, त्यांना लढायचं असेल तर उघडपणे खेळतील.
आणि आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं हा विषय वेगळा आहे. आणि फडणवीस हे आरक्षण देण्याच्या बाजूने आहेत. गेल्या दहा वर्षात त्यांचा रेकॉर्ड पहा तुम्ही, ज्या पद्धतीने त्यांनी विधेयक आणली ती ते सर्व ते वरच्या कोर्टात, सुप्रीम कोर्टात थांबत असेल तर यांचा काय दोष आहे? परंतु समाजाच्या नेत्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की नेमकी परिस्थिती काय आहे, ब्रेक कुठे लागतोय. पण पण जरांगे पाटलांनी ही भूमिका जी ही जी आंदोलन आहे हे पूर्ण पॉलिटिकल करून टाकलं आहे. त्यांना वाटतं पॉलिटिकल फायदा मिळेल, अजिबात फायदा मिळणार नाही. तर विधानसभेत फायदा नाही मिळाला, आता तर अजून चार पाच वर्ष निवडणुका नाही आहेत. तर निवडणुका आहेत त्या महापालिका वगैरे वगैरे जिल्हा परिषद अशा निवडणुका आहेत. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये मोर्चा काढायचं ठरवलं आहे. सर्व मुंबईला जाणार आहेत मग समाजाचे बांधव मुंबईमध्ये. आता एवढ्या मोठ्या संख्येने बांधव आलेत मुंबईत, तर मुंबईत आधीच गर्दी आहे, त्यात पुन्हा लाखो लोक येतील तर काय प्रॉब्लेम होईल. मी तिथल्या लोकांची गैरसोय सोडून द्या, पण जे बाहेरून लोक येतील त्यांची त्यांचे काय हाल होतील याची कल्पना करा तुम्ही. आणि शेवटी असं गर्दी गुंडागर्दी करून मिळणार काय शेवटी तुम्हाला? तुम्हाला जे पाहिजे आहे ते सरकारशी बोला तुम्ही, तुमच्या मागण्या ठेवा. पण नेमकं म्हणजे जरांगे पाटलांना नेमकं काय पाहिजे आहे? त्यांचं टार्गेट त्यांचं टार्गेट फक्त देवेंद्र आहे. देवेंद्रला घरी बसवलं म्हणजे आरक्षण मिळालं असं जरांगे पाटील समजतात, असं लोकांना वाटते. म्हणजे त्यांच्याच लोकांच्या अनेक अशाच भावना आहेत. तर शेवटी आपल्या महाराष्ट्राला कुठलेही आंदोलन प्रगतीसाठी बाधक ठरू नये अशीच अपेक्षा असते. आणि समा म्हणजे मराठा समाज म्हणजे पात्र असेल तर ते आरक्षण मिळालंच पाहिजे. त्याच हिशोबाने जर फडणवीसांचे गेल्या पाच वर्षातले प्रयत्न पाहा तुम्ही, त्या दिशेने आहेत, ते होईल. परंतु त्यासाठी म्हणजे दम धरण्याची इच्छा कोणाची आहे? यांना आरक्षण द्यायचं आहे की यांना राजकारण साधायचं आहे? म्हणजे जरांगे पाटलांनी एकदा सांगून टाकायला पाहिजे, म्हणजे मोकळे होऊन जाईल, सर्व सर्व मोकळे होतील. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.